एक मराठा, अरे एक मराठा, रक्ता रक्तात भिनलंय काय?
लाख मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ जय शिवराय.
अरे आमचं तुमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
आपण आज इथं मराठा जनसंवाद बैठक साठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम सर्व समाज बांधवांचं आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आजच्या या बैठकीमध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये चार ठराव झाले आहेत. पहिला ठराव असा आहे की ग्रामीण भागातून आलेल्या सर्वांचंच असं म्हणणं आहे की आपण मागच्या वेळीप्रमाणे ज्या पद्धतीने मराठा समाजासाठी आरक्षणाचा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजीनामा देणारे, आमदारकीचा राजीनामा देणारे हर्षवर्धन दादा जाधव यांच्या पाठीशी पुन्हा एकदा समाजाने ताकद दिली पाहिजे आणि त्यांना लोकसभेमध्ये निवडून दिलं पाहिजे, असा एक ठराव या ठिकाणी बहुमताने पार करण्यात आला आहे. दुसरा असा एक ठराव आहे की मराठा समाजातील काही मराठा समन्वयकांचं म्हणणं आहे की आपण विनोद पाटील जे सांगतील त्या पद्धतीने आपण भूमिका घेतली पाहिजे आणि विनोद भैया पाटील यांनी आपली राजकीय भूमिका या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने स्पष्टपणे मांडली पाहिजे, कारण समाज त्यांच्याकडे अपेक्षेने बघत आहे. समाजाला त्यांनी जर का योग्य दिशा दिली तर समाज या पद्धतीने या लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीचा उमेदवार निवडून आणू शकतो, असा एक दुसरा ठराव या ठिकाणी पार झाला आहे. तिसरा ठराव असा आहे की मनोजदादा जरांगे यांनी ज्या पद्धतीने मीडिया समोर सांगितलं आहे की महाविकास आघाडीने गेल्या साठ वर्षामध्ये आम्हाला कुठल्याही पद्धतीचं आमच्या समाजासाठी योगदान दिलं नाही, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचेही उमेदवार पाडा आणि महायुतीने सुद्धा दहा वर्षापासून आमच्या आरक्षणाचा खेळ चालला आहे. त्यातल्याच त्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या अंतरवाली सराटी येथे झालेला लाठीचार्ज, त्या लाठीचार्जमध्ये भाजपाचे जे गृहमंत्री आहेत त्यांनी जो लाठीचार्ज अमानुष गोळीबार अश्रुकांडाच्या नळकांडा त्या ठिकाणी फोडला आणि आमच्या समाजावर अत्याचार केला, त्यामुळे भाजपला समर्थन देणारा कोणताही पक्ष असेल किंवा महायुती असेल याचाही उमेदवार या ठिकाणी पाडावा असा प्रत्यक्षपणे मनोजदादांनी जो आदेश दिला आहे त्या आदेशाचं अनुपालन छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाज करणार आहे आणि महाविकास आघाडीचाही उमेदवार आणि महायुतीचा उमेदवार या ठिकाणी निवडून नाही आणायचा, त्यांना असं पाडा की पुढच्या पाच वर्ष पाच पिढ्या सुद्धा त्यांच्या पुन्हा उभा नाही राहिला पाहिजे, असा तिसरा ठराव या ठिकाणी समाजाने पारित केला आहे. आणि चौथा या ठिकाणी असा ठराव आहे की भाजपने स्पेशल करून भाजपने आमच्या समाजावर जाणीवपूर्वक अत्याचार केला आहे आणि भाजपचे सर्वस्व असलेले महाराष्ट्रातले गृहमंत्री यांनी सांगितलंय भाजप हा ओबीसीचा पक्ष आहे, भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे आणि मग मराठा समाजाने भाजपला काहीच दिलं नाही का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न समाजासमोर उभा राहिला. आणि समाजाने चौथा असा ठराव घेतला की भाजपचा समर्थन असलेला किंवा भाजपचा उमेदवार असलेला कोणताच उमेदवार या ठिकाणी इथून पुढे निवडून आणायचा नाही, असा एक चौथा ठराव मनोजदादा जरांगे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी पालन झालेला आहे. असे चार ठराव या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये समाजाने घेतले आहेत.
हे ठराव उद्याच्या होणाऱ्या व्यापक बैठकीमध्ये ठेवून उद्या होणाऱ्या निर्णयाकडे समाज अपेक्षेने बघत आहे. समाजाला प्रामुख्याने या ठिकाणी आमची विनंती आहे की समाजाने संभ्रमित होऊ नये. समाजोन्नती काम करणारे सामाजिक संघटनेचे लोक असतील किंवा स्वयंसेवक असतील, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी योग्य दिशा देतील आणि लवकरच उद्या संध्याकाळपर्यंत Harshwardhan Jadhaवांना ज्या पद्धतीने आज समर्थन मिळालं, उद्याच्या बैठकीत जो अंतिम निर्णय होईल त्या निर्णयावर समाजाने या ठिकाणी ठसा मारावा आणि समाजाचा उमेदवार म्हणून त्या उमेदवाराला आपण निवडून यावं असं आपल्या सर्वांना या ठिकाणी आजच्या समाजाच्या बैठकीमधून आम्ही आवाहन करत आहोत. समाज संभ्रमित नाही, समाज आजही कोणाचं काम करत नाही, समाज फक्त समाजाच्या आदेशाची वाट बघतोय. म्हणून दादा जरांगेंनाही सुद्धा आमचं म्हणणं आहे की आपण या छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या अनुषंगाने योग्य ती भूमिका घेऊन या ठिकाणी आपण स्पष्ट भूमिका द्यावी आणि समाज सुद्धा आपल्याकडे अपेक्षेने बघतोय. आपण सर्वजण आलात त्याबद्दल समाज.